चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर, चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. मुंबई नाक्यावर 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 बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. म्हटलं होतं तिला जाऊ ग बाजाराला, म्हटलं होतं तिला जाऊ ग बाजाराला, बसूया पाळण्यात मोठ्या मोठ्या झोक्यावर, बसूया पाळण्यात मोठ्या मोठ्या झोक्यावर. बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर, चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. भरली मोठी जत्रा त्यात मोठी खतरा, भरली मोठी जत्रा त्यात मोठी खतरा, टप टप टापा सवारी ग घोड्यावर. टप टप टापा सवारी ग घोड्यावर. बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. बसली रुसून बायकू मुंबई नाक्यावर. चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर, चंदनाच्या पाटावर नागमोडी वाटावर रुसून बसली बायकू, रुसून बसली बायकू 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 मुंबई नाक्यावर. रुसून बसली बायकू मुंबई नाक्यावर. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. सर्वांना नमस्कार.